ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरात गुरुवारी अवघ्या एका तासाच्या पावसानं कल्याण बदलापूर महामार्ग पाण्याखाली आलाय. या ठिकाणी महामार्ग लगत असलेले नाले अरुंद असल्यानं नाल्यातील सगळं पाणी महामार्गावर आलं. मात्र याला 24 तास उलटून गेल्यानंतरही महामार्गावरील पाण्याचा निचरा अजूनही झालेला नाही. अंबरनाथ नगरपालिकेकडून सफाई कामगारांना गटारात उतरून बंदिस्त नाल्याची कचरा काढण्याचं काम सुरू आहे. मात्र हे करत असताना कामगारांना पालिकेकडून कोणतीही सुरक्षा पुरवली गेलेली नाहीये. अक्षरशः अर्धनग्न होऊन संपूर्णपणे घाणीत बुडून तो हे कचरा बाहेर काढतोय. दुसरीकडे शहरातील नागरिक घरातील कचरा हा घंटागाडी टाकण्याऐवजी नाल्यात टाकतायत. त्यामुळे नाल्यात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य आहे. मात्र व्यवस्थित नालेसफाई असती तर ही परिस्थिती ओढावली नसती असं नागरिकांचं म्हणणं आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.